पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महापालिकेने उभारलेल्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था पाहिल्यावर छाती ठोकपणे सांगू शकतो की ही सर्व व्यवस्था एक नंबर आहे. या प्रशिक्षण केंद्रासाठी महापालिकेने दिलीप वेंगसरकर या रत्नपारखी व्यक्तिमत्वाची निवड अगदी अचूक केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे गुणवत्ताधारक खेळाडू निश्चितच घडतील, तसेच पालिकेच्या प्रयत्नांमुळे या खेळाडूंना चांगल्या संधी नक्की मिळतील, असा विश्वास राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केला. पनवेल महानगरपालिकेच्या नवीन पनवेल येथील नवनिर्मित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे भव्य उद्घाटन रविवार सत्तावीस एप्रिल रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी ते बोलत होते. यावेळी भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार पद्मश्री दिलीप वेंगसरकर, खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, आमदार महेश बालदी, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, रायगड क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, माजी महापौर कविता चौतमोल, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
आज मला अत्यंत आनंद होतोय की आज एक उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाची अकॅडमी इकडे पनवेलमध्ये सुरू होणार आहे आणि जास्त आनंद होतोय कारण माझे मित्र आशिष शेलार मी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. माझं घर वाजे वाजेपूरला तुम्हाला माहिती नसेल, परंतु गेले तीस वर्ष मी इथे येतोय आणि जे मोकळं मैदान मी नेहमी बघायचो आणि त्यात वीटभट्टी असायची, त्याच्यामध्ये ऑटो रिक्षा पार्क केल्या असायच्या, ट्रक पार्क केले असायचे आणि खूप लोक सकाळचा पण कार्यक्रम उरकत होते इकडे. मी जेव्हा विचारलं की बाबा हे मैदान कुठचं आहे, कोणाचं आहे, तर ते म्हणाले सिडकोचं मैदान आहे. तर तेव्हा मी गणेश देशमुखना भेटलो, प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर यांना भेटलो आणि त्यांनी खूप सकारात्मक इकडे भूमिका घेतली आणि हे ग्राउंड तयार झालं. मी त्यांना म्हटलं की हजारो मुलांना प्रशिक्षण आम्ही दिलेलं आहे. गेले तीस वर्ष माझी पहिली अकॅडमी ओव्हल मैदानात चर्चगेटला येथे आहे, दुसरी माहुल चेंबूरला आहे आणि एक चिंचवडमध्ये आहे. अप्पा बारणे साहेबांचं त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. अप्पांनी दोन हजार आठमध्ये मला चिंचवडमध्ये बोलवलं होतं आणि ते ग्राउंड दाखवलं आणि आता एवढी मुलं तिकडनं पुढे आलेली आहेत, महाराष्ट्राला खेळतायत, भारताला खेळतायत, I P L खेळतायत, याचं सर्व श्रेय मला वाटतं अप्पांना जातं. अप्पांनी खूप मेहनत घेतली.
एकोणीसशे एकावन्नमध्ये गावस्कर साहेब आले आणि ते पंधरा वर्ष खेळले, अप्रतिम खेळले. गावस्करानंतर कोण? त्या सचिन तेंडुलकर आले, ते एक वीस पंचवीस वर्ष खेळले. त्याच्यानंतर कोण? त्याच्यानंतर विराट कोहली आला, विराट कोहली खूप छान खेळला. त्याच्यानंतर पुढचा कोण? तर म्हणून पुढचा पनवेलमध्ये नक्की येईल असं मला वाटतं, ठाम वाटतंय. हा विश्वास मला आहे, कारण इकडे एवढं नैपुण्य, इकडे एवढं टॅलेंट आहे तुम्हाला माहीत नाही आहे. कारण मी अनेक मॅचेस इकडे बघतो, पण त्या सगळ्या टेनिस बॉलच्या मॅचेस असतात. आमच्या वाजे वाजाला, दुधाणीला, वाकडीला वगैरे पाच पाच हजार लोक मॅचेस बघतात, पाच पाच हजार लोक. आणि आदिवासी मुलं खूप छान खेळतात, इकडे खूप टॅलेंट आहे, परंतु त्यांना टेनिस बॉलने खेळतात आणि टेनिस बॉलने संपतात. पण इकडे एक उत्कृष्ट व्यासपीठ त्यांना मिळेल, जेणेकरून ते मुंबईला खेळली अशी जी तुम्ही प्लीज पाठपुरावा करा की ते आपली इकडची मुलं मुंबईला खेळतील, कारण महाराष्ट्र राज्य खूप मोठे सव्वीस डिस्ट्रिक्ट्स आहेत. तर इकडचे अगं मुंबईचे मुंबई पण मुलं इकडे खेळतील, इकडची मुलं मुंबईला जातील, इकडे अनेक टुर्नामेंट्स होतील, under twelve, under fourteen, sixteen, नाईन्टीनच्या खूप टुर्नामेंट्स इकडे होतील. आणि माझं असं म्हणणं आहे की आपण नेट प्रॅक्टिस ही इम्पॉर्टंट आहेच म्हणा, पण मॅचेसमध्ये तुम्ही जे करता ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि माझी अकॅडमी जेवढ्या आहेत, ती आता अकॅडमी आहे आणि चौथीही आहे. आम्ही जवळ वीस टुर्नामेंट इकडे आयोजित करतो आणि त्यातनं अनेक मुलं India under nineteen, India eight खेळली, इंडियाला खेळली, I P L खेळली, I P L खेळतात अजूनही, तर इकडची मुलं पण खेळू शकतात असं मला ठाम विश्वास आहे. त्याच्यामध्ये इकडचे स्थानिक प्रशिक्षक आम्ही घेणार आहोत, आपण त्यांना आम्ही ट्रेन करणार आहोत. आणि हे ग्राउंड जे केलेलं आहे ते ते नदीम मेमननी केलेलं आहे, ते वानखेडे स्टेडियम पण त्यांनीच केलेलं आहे. तर नदीमचे पण मी आभार मानतो, त्यांनी उत्कृष्ट विकेट्स केलेले तिकडे. आणि आमचे कोचेस मुंबईचे ते तिकडे येतील, इकडच्या प्रशिक्षकांना पण कोचिंग करतील आणि इकडे एक आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्लेयर्स निर्माण होतील. मी जास्त बोलत नाही, कारण एक, दोन आणि तीन मेला आपले सिलेक्ट सिलेक्शन ट्रायल्स इकडे होणार आहेत, under twelve, under fourteen, sixteen, नाईन्टीनसाठी. तर सगळ्यांना संधी मिळेल. पण मला वाटतं की इकडे जर दोन ते अडीच हजार मुलं येतील आणि त्यातले आम्ही फक्त ऐंशी ते शंभर मुलं घेऊ, तर त्यासाठी जे सगळ्यात चांगले असतील तेच खेळतील आणि त्यांना इम्प्रूव्ह त्यांना इम्प्रूव्ह करण्याची इकडे खूप संधी मिळेल, पुरेपूर संधी मिळेल आणि इकडे चांगले प्लेयर्स निर्माण होतील असा मला ठाम विश्वास आहे. मला इकडे बोलवलं आणि ही अकॅडमी सुरू केली त्याबद्दल पनवेल महानगरपालिकेचे मी आभार मानतो, चितळे साहेबांचे आभार मानतो, गणेश देशमुख साहेबांचे आभार मानतो. आणि कट्टेकर कट्टेकरांना मी जो पाच वर्षामध्ये हजार फोन केले असेल आणि त्यांनी प्रत्येक फोन उचलला.
आणि मीटिंगमध्ये त्यांनी परत मला फोन केला, त्या कटेकरांचे मी आभार मानतो. धन्यवाद मला इकडे बोलवल्याबद्दल. जय.
आशिषजी शेलार सर, आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला असे सर्व सन्माननीय खासदार आदरणीय बारंगे बारणे सर, माननीय आमदार श्री प्रशांतदादा, माननीय आमदार श्री बालदी साहेब, माननीय आमदार श्री विक्रांतदादा, ज्यांच्या कार्यकाळामध्ये हा ठराव झाला असे तत्कालीन महापौर माननीय कविताताई, माननीय उपमहापौर, दोन उपमहापौर त्यावेळेला होते, एक जगदीशभाई आणि दुसरे उपमहापौर होते विक्रांतजी, ज्यांचा आता आमदार म्हणून उन्नती झालेली आहे. मला वाटते आमदार म्हणून आज इथं उपस्थित राहताना त्यांना एक वेगळा आनंद असेल की त्यांनीच लावलेलं रोपटं आहे, हे मोठं होताना कोणालाही आनंद वाटतो. आमचे तत्कालीन सभागृह नेते, विरोधी पक्षनेते मंत्री महोदयांच्या समोर मला सांगायला आनंद वाटतो की सर, या सगळ्यांची नावं एवढ्यासाठी घेणं अपेक्षित आहे की ही जेव्हा अकॅडमी झाली त्यावेळेला बरेच प्रश्न होते की ती करायची का, मग तो पांढरा हत्ती होईल, मग मेंटेन कोण करणार, मग चालवणार कोण, मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठल्याही वर्तमानपत्रात उलटी पलटी न येता ती खऱ्या अर्थानं माहिती घेऊन मग हा प्रोजेक्ट कसा होईल आणि मग तो महापालिकेचा म्हणजे आपल्या गावाचा आहे, शहराचा आहे, या सारी साथ देणारे सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी आणि पत्रकार बंधू भगिनींनो, कुठल्याही शहराच्या विकासामध्ये केवळ रस्ते आणि गटर बांधली म्हणजे शहराचा विकास होत नाही. शहराचा विकास होण्यासाठी आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा ही जी पंचसूत्री आहे आपली, या पंचसूत्रीमध्ये शिक्षणाच्या हेडमध्ये मग हे बाकीचे सगळे पॅरामीटर येतात की मग सांस्कृतिक हेड आला, शैक्षणिक बरोबरच एक स्पोर्टचा आयटम आला. मग स्पोर्ट खेळायचं म्हणजे तसे ग्राउंड आपल्या गावामध्ये खूप आहेत आणि जे आहेत ते आपण डेव्हलप करायला सुरुवात केलेली आहे. महापालिकेने ते सगळे जे सगळे विकसित करण्याचाही मनोदय केला, नियोजन केलं, परंतु एक उत्तम प्रशिक्षक असल्याशिवाय किंवा दिशादर्शक बाब असल्याशिवाय चांगल्या रीतीनं फलश्रुती मिळत नाही आणि त्याचा परिणाम स्वरूप ही अकॅडमी आज इथं नावारूपाला आली आहे.
आजचा आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर एक महत्त्वाचा दिवस, ज्या खरं तर दिवसाची आतुरतेनं तमाम पनवेलकर वाट बघत होते की आमच्या शहरामध्ये सुसज्ज असं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुठलं तरी स्टेडियम असावं.
आणि आज ते स्टेडियम या ठिकाणी साकारलं जात आहे, त्याचं लोकार्पण या ठिकाणी होतंय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं एकीकडे या स्टेडियमचं लोकार्पण हा आनंदाचा दिवस, हे आनंदाचे क्षण आणि या लोकार्पण सोहळ्याचा प्रमुख उपस्थिती ज्यांची आपल्याला लाभली, खरं तर दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल की ज्यांचं क्रिकेटसाठी खूप मोठं योगदान आहे आणि सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सांस्कृतिक आणि माहिती तंत्रज्ञान विषयाला जे वखुबीनं हाताळत आहेत असे आमचे नेते, मुंबईचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्यासारख्या युवांना घडवणारं नेतृत्व सन्माननीय नेते आशिषजी शेलार साहेब, ज्यांची प्रमुख उपस्थिती मंचावरती आहे, सन्माननीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब, पनवेलचे आपले कार्यतत्पर आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर, आदरणीय आपले उरणचे आमदार आपले नेते महेशजी बालदी, ज्यांनी आपलं खरं तर मनोगत व्यक्त केलं आणि लहानपणापासून ज्यांची मैदानावरची कारकीर्द बघत बघत त्यांचं यशस्वी ते सगळा तो खेळ बघत बघत आम्ही लहानाचे मोठे झालो आणि ज्यांच्या माध्यमातून आता ही अकॅडमी पुढे चालणार आहे असे सन्माननीय दिलीपजी वेंगसरकरजी, सन्माननीय आपले आयुक्त मंगेशजी चितळे, आदरणीय पूर्वीचे आयुक्त आता सिडकोचे जे एम डी गणेशजी देशमुख साहेब, कविताताई चौतमल, परेशजी ठाकूर, आदरणीय अविनाशजी कोळी, आदरणीय बबनदादा पाटील आणि आदरणीय अनिरुद्धजी पाटील, आदरणीय प्रीतमजी म्हात्रे. खरं तर मंचावरच्या सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी सर्वच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच हा आनंदाचा दिवस, आनंदाचे क्षण आहेत असं मी म्हटलं, कारण दोन हजार सोळाला या पनवेल महापालिकेची स्थापना झाली आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं की आता महापालिकेच्या माध्यमातून विकास होईल आणि ती विकासाची परिभाषा नक्की काय असेल असं प्रश्नचिन्ह समोर असताना ज्या पद्धतीने एखादा खेळाडू एखाद्या मॅचमध्ये मैदानात उतरतो आणि त्याच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा असतात की आता ओपनिंगला उतरलेली ही जोडी आहे, चांगल्या पद्धतीनं बॅटिंग करून एक चांगला स्कोअर त्या ठिकाणी सेट करेल ही अपेक्षा आहे. पण त्या ठिकाणी दुर्दैवानं महापालिकेच्या स्थापनेनंतर तसं घडताना दिसलं नाही. त्या ठिकाणी जसं मैदानात एखादा खेळाडू उतरतो आणि त्या ठिकाणी समोरच्या बॉलरचा अंदाज यायला खूप वेळ जातो, बॉल येतो कुठेतरी पायाला लागतो, बॉल येतो कुठेतरी खांद्याला लागतो, बॉल येतो कुठेतरी हेल्मेटला लागतो, म्हणजे बॅट सोडून सगळीकडे लागतो, अशी स्थिती सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्ही बघितली आणि त्यामुळे थोडासा भ्रमनिरास झाल्याचं चित्र त्या ठिकाणी होतं.
पण त्यानंतर मात्र एखादा वन डाऊन प्लेअर येतो आणि मग त्याच्याकडनं अपेक्षा वाढतात. त्या पद्धतीनं दोन हजार अठराला गणेश देशमुख नावाचा एक व्यक्ती या ठिकाणी आला आणि त्यांनी मग जेव्हा हेल्मेट पॅड घालून मैदानात एंट्री केली आणि एक संयमी बॅटिंग काय असते त्या ठिकाणी मैदानात येऊन चौकार षटकारांची आतिषबाजी करत करत या पनवेल महापालिकेला एक मुहूर्त रूप देण्याचं काम केलं. आणि त्यामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये या पनवेल महापालिकेचा विकास कसा होईल हा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाला. आणि म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की या पनवेल महापालिकेसाठीचं त्यांचं योगदान महत्वाचं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं पनवेल महापालिका पुढे जाताना आम्हाला दिसली की खऱ्या अर्थानं एक कूस पालटणारं शहर, एक कूस पालटणारी महापालिका असं हे महापालिकेचं स्वरूप आज आहे. म्हणजे एकीकडे मुंबईची वाढती लोकसंख्या, तिचं होणारं सॅच्युरेशन आणि मग त्या निमित्तानं पनवेल सारख्या, रायगड जिल्ह्यासारख्या अनेक भागामध्ये त्या ठिकाणी लोकसंख्येचा वाढणारा ओघ आणि त्यामुळे पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावर वाढ होताना दिसते. ही लोकसंख्येची वाढ तर होणार आहे, त्याला तुम्ही आणि मी रोखू शकत नाही, पण फक्त शहर वाढतंय अशी याची व्याख्या कधी होऊ नये. तर हे शहर वाढत नाहीये, तर ह्याची प्लॅन्ड डेव्हलपमेंट होते हा त्या ठिकाणी विषय आदरणीय प्रशांतजी ठाकूर असतील, आमचे महापौर असतील, आमची सगळी टीम असतील, यांनी हे विजन डोळ्यासमोर ठेवलं आणि त्या पद्धतीने या शहराचा विकास करायला सुरुवात केली. ज्या पद्धतीनं गणेश देशमुख साहेबांनी सांगितलं की शहर त्या ठिकाणी वाढणं म्हणजे त्याची फक्त इन्फ्रा डेव्हलपमेंट करणं असा विषय नसतो. रस्ते झाले, ड्रेनेज लाईन झाल्या, अन्य विकास झाले म्हणजे शहर वाढलं तर असं नसतं. त्या ठिकाणी शहर तर वाढलंच पाहिजे, पण त्याची ग्रोथ ही प्लॅनिंगनी व्हायला पाहिजे, पण त्या शहराचा त्याचबरोबरीनं जिवंतपणा टिकून राहिला पाहिजे. त्या शहराचा जो आत्मा आहे, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पॅरलली जर का या शहराची ग्रोथ झाली तर या ठिकाणी या शहराला कुठेतरी जिवंतपणा राहतो. मला वाटतं की गणेश देशमुख साहेबांनंतर जे काही मंगेश चितळे जी या ठिकाणी आले, आयुक्त म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला, त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं शहराचा विकास आणि शहराचा जिवंतपणा टिकवून ठेवण्याचं काम सुरू ठेवलेलं आहे. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. सगळीच महापालिकेची टीम त्या ठिकाणी उपायुक्त असतील, सहआयुक्त असतील, सगळीच टीम, सगळेच अधिकारी हे त्या ठिकाणी खूप चांगलं काम त्या ठिकाणी करतायत. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने या शहराचा जिवंतपणा आपण सगळेजण टिकवण्याचं काम करतोय, येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या विषयामध्ये खूप चांगलं काम होताना आपल्याला दिसेल. आज ही अकॅडमी साकारली जाते. ज्या पद्धतीनं या भागातलं पोटेन्शियल आहे त्याचं वर्णन वेंगसरकरजींनी केलं, ते पोटेन्शियल त्यातून चांगले खेळाडू घडवणं, शेवटी दगडातून आणि खड्यातून कोहिनूर हिरे काढणं हे कुठंतरी त्या ठिकाणी एका रत्न पारख्याचं काम असतं. मला वाटतं दिलीपजी वेंगसरकर ते काम चांगल्या पद्धतीनं करतील आणि देशाच्या पातळीवरती आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आमचे पनवेलकर चमकताना दिसतील ही खात्री व्यक्त करतो. या चांगल्या मंगल दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय.
पनवेल महानगरपालिका त्यांच्या प्रयत्नाने एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट प्रशिक्षण केंद्र या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील दिलीपजी, खासदार साहेब, आमदार साहेब, सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता, वेळ खूप झालाय, सूर्यही डोक्यावर आलाय आणि रविवारची दुपारची जेवायची वेळ पण झाली आहे. लहान मुलं हो हो करताय, त्यामुळे शहाणपणा याच्यातच आहे की ट्वेंटी ट्वेंटी खेळलेलं दिलीपराव बरं आहे. मला आज या गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण मी महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा काही काळ काम केलेलं आहे. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर दिलीपजींना माहिती आहे, त्यांच्यासोबत ही काम केलं आहे. आणि बी सी सी आयवर सुद्धा आम्ही दोघांनी, तुम्ही उपाध्यक्ष म्हणाल, मी कोषाध्यक्ष होतो, आणि बी सी सी आयवर सन्माननीय अपेक्स काउन्सिलचे मेंबर म्हणून दिलीपराव यांच्याबरोबर मी काम केलं आहे. सध्या एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये सुद्धा बी सी सी आयचं प्रतिनिधित्व मी करतोय. पण मी एवढ्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगितल्या की महानगरपालिका, नगरपालिका आपल्या असलेल्या क्रीडा संकुलाच्या व्यवस्था, बोर्डाचं क्रिकेट बघितल्यानंतर आज मी छाती ठोकपणे सांगू शकतो की पनवेल महानगरपालिकेने उभ्या केलेल्या प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था ही एक नंबर आहे, एक नंबर आहे. आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. देशमुख साहेब, चितळे साहेब, सगळेच मंडळी, प्रशांतजी तुम्ही. आणि त्याहून मला आनंद याचा झाला की आता मैदान झाली, बिल्डिंग झाली, ज्याचा उल्लेख विक्रांतने केला की रत्नपारखी कोण, तर त्या रत्नपारखीची निवड सुद्धा आपण सगळ्यांनी दिलीप वेंगसरकरांची केली. हे सुद्धा सोन्याहून पिवळं झालेलं काम आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद अजूनही आहे की दिलीपराव तुम्ही गुणवत्तेमध्ये नंबर वन आहात, पण या महानगरपालिकेच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राच्या बाबतीत गुणवत्तेत नंबर एक आज महाराष्ट्राला, देशाला माहीत होतं, पण या इथे तुम्ही निविदेत सुद्धा नंबर वन आलेला, कारण यांनी निविदा काढली होती. खरं तर दिलीपजींचं महत्व, मला कोणाचा अपमान करायचा नाही, कमी लेखायचं नाही. जर बघायचं असेल तर आपल्याला मी विनंती करेन, जरूर फिरायला लंडनला जा आणि क्रिकेटची पंढरी म्हणून ज्याची ओळख आहे त्या लॉर्ड्सला, लॉर्ड्सच्या ग्राउंडला व्हिजिट द्या. तो जो गाईड असतो ना, गाईड, तो तुम्हाला घेऊन जाईल म्युझियममध्ये. हा बॉलने ही चिमणी मृत्युमुखी पडली, ही बॅट तुटलेली, हे टी शर्ट कोणी काढलेलं, ते सगळ्या प्लेअरची माहिती सांगेल आणि मग तुम्हाला ड्रेसिंग रूम मध्ये घेऊन जाईल. आणि या इंग्रज लोकांचा वात्रटपणा पण आहे की त्या ड्रेसिंग रूम मध्ये घेऊन झाल्यावर तुम्ही भारतीय आहात तर तुम्हाला सांगेल, I must tell you that there is no century scored by Mister Sachin Tendulkar. His name is not there. म्हणजे लॉर्ड्सवर सचिन तेंडुलकरने सेंचुरी मारलेली नाही हे सांगण्यात त्यांना आनंद होतो. सचिन तेंडुलकर या सगळ्यांच्या पलीकडे आहेत, जगातले उत्कृष्ट आहेत, सर्वोत्कृष्ट जगात ज्यांची मान्यता आहे. पण बारकाईने आपण ज्यावेळेला बघाल त्यावेळेला त्याच बोर्डावर लॉर्ड्सच्या एक नाही, दोन नाही, तीन सेंचुरी मारलेला कोणी बॅट्समन असेल तर तो तुमचा कोच दिलीप वेंगसरकर. ही ताकद दिलीप वेंगसरकरांची आहे. आणि म्हणून आजच्या या मुलांना आणि त्यांच्या पालकांना माझं निवेदन आहे, तुमच्या समोर या सगळ्या मंडळींनी एक उत्कृष्ट व्यवस्था समोर आणून दिलेली आहे. त्या उत्कृष्ट व्यवस्थेचं वहन कसं करायचं ही जबाबदारी तुमची आहे. ते आपलं काम करतीलच. मैदानावरचे चार तास, पाच तास त्या प्रत्येक मुलाला, मुलीला तिला टेक्निक आणि आजकाल टेक्नॉलॉजीचा पण उपयोग आहे, या दोन्हीचा आधार घेऊन होईल, पण प्रत्यक्ष त्यामध्ये एकाग्रता आणणं आणि ती सातत्य टिकवणं या दोन गोष्टी आपल्या मुलांनाच मुलींनाच कराव्या लागणार आहे. अपेक्षा सगळ्यांनी व्यक्त केली की त्या एक भारताला रिप्रेझेंट करणारा खेळाडू यावा. अपेक्षा चांगली आहे, आमच्याही मनात तेच आहे. केवळ एवढंच होणार नाहीये, कारण आज पनवेल महानगरपालिका आणि विशेषतः ज्या जागेवर मैदान आहे इथून आंतरराष्ट्रीय विमानतळ महेशजी किती चार किलोमीटरवर आहे. अशी सुद्धा वेळ येऊ शकते, कनेक्टिंग फ्लाईटमध्ये दहा बारा तासाचा वेळ आहे, म्हणून एखादा आंतरराष्ट्रीय खेळाडू ते आठ तास बाहेर येईल, दिलीपजींना तर सहज फोन करेल आणि तो सुद्धा इथे नेट प्रॅक्टिस करायला येईल. तो वेस्ट इंडिजचा पण असू शकेल, तो ऑस्ट्रेलियाचा पण असू शकेल. इतक्या जवळ हे मैदान, ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी केलेली आहे. पण यासाठी देशमुख साहेब आपल्याला यात पुढाकार घ्यावा लागेल, कारण आपण ज्या वेळेला अपेक्षाही करतो आहोत की आपले खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू इकडे, तर त्या गोलाकार मैदानाचा एक जी चंद्राची कोर आहे ती आपल्याला पूर्ण बाजूला काढायला लागेल. आणि हे काम अशक्य नाही आहे, पर्यायी रस्त्याची व्यवस्था झाली आहे. आपण हे काम महिन्या दोन महिन्यात केलं तर मी आणि दिलीपराव तुम्हाला सांगतो, दोन महिन्याने I P एलचा सीझन संपला तर एका दिवशी दिलीपराव आणि मी दोघांनी सांगितलं तर रोहित शर्मा सुद्धा इथं नेट प्रॅक्टिस करायला येईल. पण तुम्हाला वेळ दोन महिन्याची आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचा आनंद वेगळाच आहे. वर्ष दोन वर्षाने इथल्या गुणवत्ताधारक खेळाडूंना कुठे ना कुठे चांगल्या संधी मिळालेल्या बघायच्या आहेत, त्यांच्या परिवाराचं नाव जगभरात होईल हे पाहायचं आहे. या व्यवस्थेतून गुणवान गुणवत्ता असलेल्या मुली या सुद्धा पुढे आलेल्या पाहायच्या आहेत. आणि हे कार्य आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने हो एवढंच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.